नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, वेगवेगळ्या जिल्हा परिषद संदर्भामध्ये आपण काही व्हिडिओज आता आपण बनवलेले आहेत. तर यासोबतच वेगवेगळ्या महानगरपालिका, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद, M P S C, U P S C, banking क्षेत्र, टीचिंग यासारख्या वेगवेगळ्या जाहिरातींकरता आपला चॅनल जर अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, जिल्हा परिषद अलिबाग इथं कोणत्या जागेकरता जाहिरात निघालेली आहे ती मूळ जाहिरात आपण आता पाहतोय. तर त्याच्यामध्ये कोणत्याही शाखेचा पदवीधर या पदाला अप्लाय करू शकतो आणि अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आहे. मित्रांनो, आपल्या स्क्रीनवरती जी जाहिरात पाहताय ही मूळ जाहिरात आहे. तर या मूळ जाहिरातीमध्ये बघा, रायगड जिल्हा परिषद अलिबाग सामान्य प्रशासन विभाग इथं बघा तुम्हाला कंत्राटी पद्धतीनं अकरा महिन्यांच्या मुदतीवरती जे काही मासिक मानधन आहे त्याच्यावरती आपण ही जाहिरात पाहतोय. तर याच्यामध्ये आपण या जाहिरातीमध्ये पाहताय तर जिल्हा परिषद यांच्यात समन्वय साधण्यासाठी तसेच सोशल मीडिया जिल्हा परिषद कामांची प्रसिद्धी करण्यास अकरा महिन्यांच्या कालावधीकरता जनसंपर्क अधिकारी या पदासाठी ही जाहिरात निघालेली आहे. त्याच्यामध्ये अर्ज सादर करण्याचं ठिकाण हे सामान्य प्रशासन विभाग, रायगड जिल्हा परिषद, कुंटेबाग, प्रशासकीय इमारत, अलिबाग, जिल्हा रायगड, पिनकोड दिलेला आहे. त्यासोबतच मेल I D व दूरध्वनी क्रमांक सुद्धा यांनी दिलेला आहे. अर्ज का सादर करण्याचा कालावधी हा तीस नऊ दोन हजार पंचवीस ते तेरा दहा दोन हजार पंचवीस आहे. सुट सार्वजनिक सुट्टी सोडून कार्यालयीन कामकाजाच्या वेळेत दिनांक तेरा दहा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत प्रत्यक्ष अथवा पोस्टानं आपल्याला हा अर्ज दाखल करायचा आहे. मित्रांनो, या पदाला अप्लाय करत असताना शैक्षणिक अर्हता त्यांनी दिलेली आहे. शैक्षणिक अर्हता कोणत्याही शाखेचा इथं पदवीधर असावा, त्याचप्रमाणे मान्यताप्राप्त विद्यापीठाच्या वृत्तपत्र विद्या किंवा ज्ञान जनसंज्ञापन पदविका अभ्यासक्रम पन्नास टक्केपेक्षा अधिक टक्केवारीसह उत्तीर्ण होऊन पूर्ण केलेला असावा. यासोबतच आपल्याला काही अनुभव सुद्धा यांनी दिलेले आहेत. उमेदवारांनी जिल्हा स्तरावरील अ व ब दर्जाच्या वृत्तपत्रामध्ये पाच वर्ष काम केल्याचा अनुभव असावा. यामध्ये किमान तीन वर्ष अर्जदाराने अ दर्जाच्या वृत्तपत्रात काम केलेले असावे. कोणत्याही संस्थेकडून सामाजिक कार्यकर्ता प्रशिक्षण घेऊन सामाजिक कार्यकर्ता म्हणून समाजसेवेचा अनुभव असल्यास प्राधान्य दिलं जाईल असंही त्यांनी सांगितलेलं आहे. तर या संदर्भामध्ये जे वेतन आहे ते वीस हजार रुपये प्रति महिना हे वेतन असेल. तसेच या वेतनाप्रमाणे अर्जदारास काम करणे हे बंधनकारक असेल. या व्यतिरिक्त काही अटी शर्ती याच्यामध्ये दिलेल्या आहेत त्या आपण आता सध्या पाहताय. तर मुलाखतीचा दिनांक, वेळ, त्याचप्रमाणे ठिकाण याबाबतचा तपशील उमेदवारांस पत्राने कळवला जाईल असंही त्यांनी सांगितलेलं आहे. मित्रांनो, या संदर्भामध्ये ही जाहिरात आहे. त्यासोबतच इथं आपल्याला काही दूरध्वनी क्रमांक आणि मेल I D सुद्धा दिलेला आहे, ते सुद्धा आपण नक्की पहा. तर आजच्या या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.